SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
kognolीत मोकाट कुत्र्यांचा मुक्त संचार, नागरिक त्रस्त, ग्रामपंचायतीने मोहीम राबवण्याची गरज. सध्या रहदारीच्या ठिकाणी माणसापेक्षा मोकाट कुत्र्यांचा वावर सर्वत्र पाहायला मिळत आहे. भविष्यामध्ये माणसापेक्षा कुत्र्यांची लोकसंख्या वाढते की काय याचा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे कोगनोळी तालुका निपाणी येथील विविध भागात मोकाट कुत्र्यांचा मुक्त संचार पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा यासाठी नागरिकांची मागणी होत आहे. पण ग्रामपंचायतीने काही दिवसाकरिताच या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम घेतली होती. पण वादाचे प्रसंग निर्माण होत असल्याने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम सध्या थांबली आहे. या मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास होत असल्याचे दिसत आहे. तर अनेक नागरिकांच्या घराच्या सभोवती सदर मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांनी शौचालय करत असल्याने घाणीचे साम्राज्य देखील निर्माण होत आहे. इतकेच नाही तर या मोकाट कुत्र्यांच्यामुळे दुचाकीस्वारांना देखील अपघाताचा धोका नाकारता येत नाही. सध्या विद्यार्थ्यांची शाळा चालू असून पहिलीत शिकत असणाऱ्या किंवा बालवाडीत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये शाळेत जात असताना खाऊ असतो. हा खाऊ खाण्याच्या नादात देखील ही मोकाट कुत्री त्या विद्यार्थ्यांच्यावर हल्ला करण्याची दाट शक्यता आहे. जर अशा पद्धतीने एखाद्या विद्यार्थ्यावर जर मोकाट कुत्र्याकडून हल्ला झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. तरी या मोकाट कुत्र्याच्याकडून नागरिकांना मुक्त संचार द्यावा व त्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून ग्रामपंचायतीला करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीने या फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांना पकडण्याची मोहीम हाती घ्यावी किंबहुना त्यांना नेस्ताभूत करण्याची मोहीम हाती घ्यावी ही काळाची गरज आहे. तरी येणाऱ्या काही दिवसात या प्रश्नाकडे ग्रामपंचायत लक्ष देणार का की दुर्लक्ष करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे.